टेम्पो मध्ये आवडीचं फील येतो सगळ्यांना बघून बघून.
फर्स्ट टाइम टेम्पो चालवलाय.
पट्ट्यातले गाणं गाजले.
सांगा ना, चालवलं क्लच पाक.
मित्र मित्र घेऊन गेले एका पोराला आणि पोरासोबत केला गेम.
साठ रुपयाच्या लॉज मध्ये झाला गेम. ही चड्डी झूम करो, चड्डी कुठे?
मित्रांनो, welcome back to my blog. जसं की बघितलं तुम्ही गाडीमध्ये कसं सॉन्ग वगैरे बघितले मागच्या ब्लॉगमध्ये, आत्ताच्या ब्लॉगमध्ये म्हणजे तो ब्लॉग मी तिथंच एक्झिट केला आणि आता चालू केले. रेडी झालो आम्ही सगळे आणि चाललोय दर्शनाला. बघूयात काय काय होतंय, काय काय मजा येते.
पट्ट्यातले गाणं गाजले.
फ्रेश झाला, आवरला आम्ही आणि आता जायचे दर्शनासाठी. सगळे आवरतायत आणि गाणं बघा कोणतं लावलंय. काय झालं? का हसतोय
तू? त्याला घे त्याचा आकाश नाही आता काय करू?
ए तुल्या, हे जरा बंद कर ना, कसं बरं वाटतंय.
पिल्या आवर लवकर.
ए ते बंद कर बरं तिथे समाधान.
समाधान बाजू. हम्म.
उलटा असा सेम ते पाच चार तीन एक शून्य, जे बोलेल त्याला शिवी रिटर्न.
काय जाऊ दे पिल्या, तू काय आता तू बारीक बारीक तुला काय बोलायचं?
एक त्याला कोणतरी मागाच्या रस्त्याने म्हणलं छोटा त्याला ते म्हणला
थांब, थांब. चुकीचा अर्थ घेऊन तू दुसऱ्याकडे इशारा करू नको. मी बघितलं तुला काय केलं तू. बाईक डायरेक्ट इशारा केला त्यांनी ऑन the
त्याला काय त्याला मागाशी म्हणलं कोणी बघायचं त्याला किती राग आला.
तू टेम्पो मध्ये आवडीचं फील येतो सगळ्यांना बघून बघून. अरे पण तू काय करतो?
ए कसं वाटलं मी गाडी चालवत होतो ते?
अरे लय खतरनाक भाई ते.
ब्लॉग स्टॉप कर ना, ब्लॉग स्टॉप कर.
लय भांगार, लय भांगार.
इकडं.
अनस्टॉप अनस्टॉप ब्लॉग आहे.
तुझा चेहरा बघू दे ना कसं दिसतो. तू गाडी चालवली एवढी चांगली. इकडं मित्रांनो, ह्यानी गाडी चालवली हा विचार कसं वाटलं तुला?
एकदम कडक.
फर्स्ट टाइम टेम्पो चालवलाय, फर्स्ट टाइम चालवलाय टेम्पो.
चावला चावलाय.
चावला नाही, चालवलाय.
नहीं क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज करो अपना.
टेम्पो मालकाला विचारू कसं चालवलं टेम्पो, कसं चालवलं?
अहो, सांगा नाही लाव, चालवलं क्लच प्लेटची पाक.
निर्माण होणार.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आशू, ए ए आशू, हाय थोडंफार आहे, हाय संपलं नाही अजून.
बघू बाई.
काय बॉडी आहे.
ॲप्स आहेत मला, ॲप्स.
ऍप्स नाही, स्पीड ब्रेकर आहे तू. गाडी घातली ना कोणी खपा खपा होईल. ए अंगा झालं का? उशीर झालाय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता आलेल्या बातमीनुसार तुळजापूरला मित्र मित्र घेऊन गेले एका पोराला आणि पोरासोबत केला गेम.
साठ रुपयाच्या लॉज मध्ये झाला गेम.
नाही नाही एकदा त्याचा कॉल आला तर बघ मला.
दोनदा आला, दोनदा.
मला म्हणलं, अरे तिसऱ्या गेअरवर काय पळवतोय, तिसऱ्या गेअरवर काय पळवतोय तू गाडी?
पळवायचं काय नाही रे आशू, तू काय करत होता माहिती का?
अरे
तू ते जे रेस सोडला का, मी म्हणलं घेता इर्टिका आता समोरची, तू नाही का तिथे इर्टिका होती, याला कसं सोडला का तू, माझी धडकणच वाढली, माझी झोपच उडाली नाही का, भूम भूम.
ए झालं का?
एखादा ऐकतो म्हणजे विचारला असं बोलतो काय सामान.
अरे पण दाखवतोय ना देव इथं बटन एक आलं.
लावायचं कधी?
आणि मग लावायचं कसं? कोण लावणार? देतो का लावून?
तुला इथं लावता? अरे पिल्या, या गोष्टी शिकवायच्या नसतात बाई. अरे चलो, सगळ्या गोष्टी शिकवायला
ब्लॉग तो बघ, तो बघ की किती क्लोजअप होते का.
गाईज, तुम्हाला मी स्कॅनर पाठवतो, सगळ्यांनी एक एक रुपये पाठवा स्कॅनरला.
अरे गेले हे शर्ट घ्यायचं.
हा, बाई प- हजार तर हजारच्या वरती जाते.
तुमच्या स्वइच्छेनुसार पैसे पाठवू शकता तुम्ही आमच्या.
शर्ट येईल त्याला.
हा?
नाही, एक नाही.
नाही, दहा दहा मी आता देणार लगेच.
दादानी देणगी करा शंभर लोकांनी.
दहा रुपये मी आता देणार.
एक हजार रुपये जमा. बघू नको.
सुरुवात माझ्या.
दे. हा, काहीतरी बोलतोय.
दहा रुपये दिले बरं का.
प्राप्त झाली, प्राप्त झाली, धन्यवाद म्हण.
हा, thank you, आभार.
चालू त्याची
ए, येणार का?
अरे हे हे बंद कर ना, इकडे ते लाईट होती आतमध्ये, काढलं कोण काढलं होतं मागाशी मुद्दाम.
अरे काय बस करू नको नाही.
ते गॉगल काढून बसला असं कधी जायचं नाही तर काहीतरी.
बसा कवर कवर बसा, मला काय प्रॉब्लेम नाही, बसा कवर.
अरे पण नाही, ऐक, दरवाजा बंद नाही केला का? दरवाजा अवघड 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 करतोय, हा?
अरे लाव नाही.
नाही. यार गप की यश, यश गप की यश. यश
कसं वाजवतो म्हणायचं.
यशला धक्का नाही. चल.
हे वाजव यश, यश.
नको my God. नको. हे विकी, झालं का?
अरे येऊ वाजवतो एवढ्या वेळ पाच नाही.
ए सौर्य, थांब जरा.
काय बाई बोलला, आमच्याकडे बोलला.
चड्डी कुठं टाकली इकडे?
मी टाकली मी.
अरे इथं टाकतात का? ए, ही चड्डी झूम करो, चड्डी कुठं?
यार गपरे.
माझे घ्यायची कंपनी कोणती बघ, कोणाची रे बघ, बेस्ट क्वालिटीची.
माझी जॉकीची.
टाकून दिली.
पण फाटली होती ती मागून.
जागा बघून टाकली तिने.
ऐक ना, बॅग ठेवायची गाडीतच, गाडीमध्येच. परडी घेतली सौरभ.
चौथा पडत होता इकडून.
पिले भाई, कसं चालतंय तसं कर रे ऍक्टिंग. चालतंय बघ.
मास नाही तरी चाललंय बघ जरा बाबा.
दोन
आधी पेट पूजा, मग देव पूजा का?
तीन द्या. अजून काय
कुठली पाहिजे ठीक आहे, त्याला त्याला मोठी पाहिजे म्हणते.
मावशी, तुमचं काम करलं मी.